आणि तुम्हा मला वेळोवेळा सांगितलं, मागचं झालेलं झालं ते सोडून द्या आता, कारण मागचा आम्ही पुढे आणून ठेवू शकत नाही. गेलेलं भूतकाळ कोणी पुढे आणू शकतं का? नाही. उरले ते हरी तुम्हा समर्पण, या म्हणण्याचा काय भाव आहे? हा, आजपर्यंत झालं ते झालं, पण उरलं ते जे आहे ना तुला समर्पण करायचं म्हणजे माझं पुढचं चांगलं होईल. आणि पुढचं चांगलं होण्याकरता ती अंतकरणामध्ये तशी दशा तयार व्हावी लागते. परमार्थाकरता अनुकूल दशा तयार व्हावी लागते आणि त्याच्याकरता संसाराचं सत्यत्व पटावं लागतं. मनाचा तसा निश्चय झाला पाहिजे आमच्या की बाबा आजपर्यंत जो संसार मी करत आलोय त्या संसाराने काही माझं आजपर्यंत बरं केलं, हा मनाचा निश्चय तयार व्हावा लागतो. शास्त्रामध्ये काही निग्रह सांगितले, मनोनिग्रह, इंद्रिय निग्रह. संसारापासून इंद्रियाचा निग्रह करायचा, तसा संसाराचा विषयापासून आपल्या मनाचाही निग्रह करायचा. ज्या दिवशी साधक मनाला त्या संसारापासून निग्रह करतो त्या दिवशी मात्र त्याची पारमार्थिक दशा तयार होत असते. आणि हे महत्वाचं आहे. आणि त्याचं कारण असं आहे की आम्ही भरपूर काही गोष्टी आम्ही जोडून ठेवलेल्या आहेत आज, पण जेवढ्या काही गोष्टी आम्ही जोडल्या त्या गोष्टी आम्हाला समाधानी करत नाहीत, उलट आम्हाला त्या गोष्टीमुळे तळमळ वाढली आमची. त्या गोष्टीमुळे आम्ही स्थिर झालो नाही, उलट त्या गोष्टी आल्या तेव्हापासून आमच्या जीवनामध्ये अस्थिरता वाढली. मी तुम्हाला पटवून देऊ शकतो. मला सांगा, हे मोबाईल येण्याच्या अगोदर माणसं स्थिर होते की मोबाईल आल्यानंतर अस्थिर झाले? कसं होतं? चांगले होते ना. चार माणसं एकत्र बसायचे, चार माणसं एकत्र बसून गप्पा मारायचे, घरामध्ये जेवण करत असताना एकमेकाला बोलत जेवायचे. आज कोण कधी घरी येतोय आणि कोण कोणाला पाहतोय काय आहे का? म्हणजे संग्रह आहे. आणि एक सांगू का महाराज, आणि तुकोबाराय जे म्हटले, देवा आम्ही साधक दशेमध्ये परिपक्व झालोय तेव्हा आमची अवस्था तयार झाली. सर्व संगी वीट आला तू एकला आवडशी. हे कधी तयार होतं? साधक दशेमध्ये जेव्हा परिपक्व होतो तेव्हा. सर्व संघाचा वीट आलाय, कारण ज्या ज्या गोष्टीचा आम्ही हित होईल म्हणून संघ केलाय त्या त्या गोष्टीने हित तर झालंच नाही, उलट आम्ही दुःखी झालो. बहुत जाचलो संसारे, मोह मायाच्या विखारे.
त्रिगुण येता ते दुःखे थोरे आक्रंदनो, ते दुःखे थोरे आक्रंदनो. बहुत जाचलो संसारे, बहुत जाचलो संसारे. आम्ही आशा करू नये त्याच्याकडून, आणि जेवढी जेवढी आम्ही त्याच्याकडून आशा केली तेवढे तेवढ्या वेळेस त्यांनी तुम्हा आम्हाला निराश केलेले आहे. आणि हा न्यायच आहे. जेव्हा जेव्हा आम्ही आशा करत असतो एखाद्या गोष्टी करून, तेव्हा तेव्हा आशा आमची निराशा करत असते. करते की नाही? करत असते. आम्ही एखादा माणूस आमच्या जीवनामध्ये जोडत असतो विश्वासाने, जोडतो की नाही? संपूर्ण विश्वास त्याच्यावरती टाकत असतो आणि अचानक एक दिवस असा असतो की संपूर्ण विश्वास ज्याच्यावरती आम्ही टाकलाय तोच आपला विश्वासघात करतो. असं आपण रोज बघतो. आणि सगळ्यात मोठा जर विश्वासघात आमचा कोणी केला असेल तर या प्रपंचाने केलेला आहे. एवढा वेळा याने तुम्हा आम्हाला मारलंय, एवढं वेळा सतावलंय, एवढं परेशान केलंय, एवढा जाच केलाय. म्हटले जाचलो. जाच कोण करत असतो माहित आहे? कोण करत असते? बरं, महिला मंडळ, जाच कुठं होत असतो एवढं तर कळतं ना तुम्हाला? माहेरात जाच होतो की सासरमध्ये जाच होत असतो? आताच्या सुनांना जाच राहिला नाही आता, ते पूर्वीचा काळ सुनांना जाच होता, आता सुनांचा सासांना झाला काय जाच. हा, तसा आम्हाला जाच आहे. कोणाचा जाच आहे? सासुरवासा भीतो जीव ओढे तुझ पासी, जीव ओढे तुझ पासी, आता दोही विसी, आता दोही विसी लज्जा राखे आमची.
राहू दे, राहू दे.
मारा, मारा, मारा.